आपल्या सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे मन स्थिर होण्याकरता, वृत्ती स्थिर होण्याकरता आपण हे वेगवेगळे एपिसोड ऐकतोय, बघतोय. कारण सद्गुरूंच्या उपदेशानुसार, त्यांच्या बोधवचनानुसार जर आपण वागत गेलो तर खऱ्या अर्थाने आपली प्रगती आहे आणि जे करण्याकरता आपण हा मनुष्य जन्म घेतलेला आहे ते आपण करू शकू. पण आपण सर्वसामान्य माणसं, प्रपंचामध्ये रमणारी, परमार्थ करायची आवड असेल तरीसुद्धा आपली जी सदैव मनाची धांदल उडते की नक्की कसं करावं, काय करावं, नक्की कसे विचार करावे, प्रपंच हा परमार्थासारखा कसा करावा, असे प्रश्न आपल्याला नेहमीच पडतात. मग हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर मनाच्या वृत्तीवरती काम करायला पाहिजे, विचारांना तसं वळण दिलं पाहिजे. मग हे मी नुसतं ठरवून होईल का? नाही, तर मला त्याच्याकरता चिंतन केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आणि मग हा सोपा जावा, हे चिंतन करणं, अभ्यास करणं, मनावरती काम करणं सोपं जावं म्हणून पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीची अनेक मेडिटेशन्स यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुमच्याकरता आणतो आहोत. आजचा हा एपिसोड जो आहे तो खास आहे, कारण तो आहे आपल्या स्वतःवरती काम करणारा. कारण वृत्ती कोणाची स्थिर करायची आहे? माझी. समाधानी कोणाला व्हायचंय? मला. मग मनाची ताकद कोणाच्या वाढवायची? तर ती माझी. मग जर माझ्या मनाची ताकद वाढवायची आहे तर मला स्वतःच्या मनामधले किंवा मला स्वतःविषयी वाटणारे माझे जे विचार आहेत ते बदलायला हवेत. अनेक अनुभवातनं जाता जाता आजपर्यंतचा प्रवास करता करता अनेक लोकांकडनं आपण काय काय ऐकलेलं आहे किंवा अनेक अनुभव घेतलेत ज्याच्यातनं आपण ठरवले की नाही, मला हे जमणार नाही, मला हे येणार नाही, नाही नाही हे माझं काम नाही.
किंवा आपण स्वतःला अनेक वेळा दोष दिलाय, स्वतःला नावं ठेवली. पण असं जर आपण स्वतःला सतत टोचत गेलो तर आपल्या मनाची शक्तीचा ऱ्हास व्हायला वेळ लागणार नाही. मग बाहेरच्या सगळ्या जगाला तोंड देताना त्याच्यामध्ये आपलं मन स्थिर ठेवण्यासाठी लागणारी शक्ती आणणार कुठून? आणि म्हणूनच त्याकरता आपल्याला आधी स्वतःविषयीच्या ज्या काही आपल्या भावना आहेत त्याच्यावरती काम करायला पाहिजे. आणि म्हणूनच मी म्हटलं की आजचा एपिसोड हा स्पेशल आहे, कारण आपल्या मनामध्ये स्वतःविषयी एवढे वेगवेगळे धारणा असते, एवढे काही अवगुण स्वतःमधले आपल्याला सतत जाणवत असतात, स्वतःला आपण सतत दोष देत असतो आणि स्वतःला प्रामुख्याने अत्यंत कमी लेखत असतो. मग जर आपल्याला पारमार्थिक प्रगती करायची आहे तर आपल्यातल्या या आत्मारामाला सुद्धा आपण वेळ दिला पाहिजे, त्याला सुद्धा शक्ती आणि ताकद मिळवून दिली पाहिजे. आणि त्याच्याकरता स्वतःमधली कमीपणाची भावना, कमतरतेची भावना काढली पाहिजे. पण मुळात ही भावना माझ्यात आहे का, मी नक्की कशामध्ये स्वतःला कमी समजतोय ह्याची जाणीव आपल्याला बरेच वेळा असते आणि बरेच वेळा नसतेही. कारण काय माहिती मी काय साठवलंय, कोणीतरी मला विषयी काहीतरी बोललंय, कोणीतरी मला टोचून बोललंय, कोणीतरी माझे अपमान केलेत, कोणीतरी मला स्वतःविषयी तू तसा आहेस म्हणून हे अनेक वेळा सांगितलंय, बिंबवलंय. मग मी ते गृहीत धरलंय का, ते मी घट्ट धरून ठेवलंय का, ते नकळतपणे कुठेतरी आत खूप खोलवर झिरपलंय का, तर मला ते काढून टाकायला पाहिजे. मला स्वतःविषयी कौतुकाची भावना ही यायलाच हवी, कारण त्याशिवाय माझ्या मनाची शक्ती राहणारच नाही, त्याचा ऱ्हास होत जाईल आणि मला कळणार नाही की एवढं सगळं करून पण माझं मन शांत का होत नाही, स्थिर का होत नाही, तृप्ती आणि समाधानाची भावना मी कधीच का अनुभवू शकत नाही, कारण माझ्या मनातच स्वतःविषयी एवढं काही आहे आतमध्ये, स्वतःविषयी एवढ्या मर्यादित भावना आहेत, स्वतःविषयी एवढं किलमिश आहे मनात की ते साफ केल्याशिवाय कसं वाटणार मला माझ्याविषयी शांत समृद्ध वाटणारच कसं? जोपर्यंत कमतरतेची भावना जातच नाही तोपर्यंत हे कसं घडणार? आणि म्हणून मनाचा अभ्यास केला पाहिजे, त्याच्यातनं मेडिटेशन ऐकत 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 त्या मनावरती सतत नकारात्मक एनर्जी काढून टाकली पाहिजे, सकारात्मक भावनांचा स्वीकार केला पाहिजे.
त्यामुळे हे करायला मेडिटेशनसारखा साधा सोपा उपाय नाही. आणि त्यातूनही मेडिटेशन पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीचे आहेत, त्यामुळे तुम्ही मराठीतून आहेत, त्याच्याकरता कसंही कुठलीही नियम नाही आहेत. कधीही तुम्ही ऐका, कसंही ऐका, पण ऐका जरूर. आणि स्वतःविषयी या कमतरतेच्या भावना काढा, कमीपणाच्या भावना काढा आणि मग तुम्हाला जाणवेल स्वतःविषयी समृद्ध वाटणं म्हणजे काय, स्वतःविषयीची कौतुकाची भावना म्हणजे काय, स्वतःविषयी प्रेम वाटणं म्हणजे काय. आणि जेव्हा या भावनांची मात्रा वाढायला लागेल, तुमच्या विचारांमध्ये या भावना वाढायला लागतील, तेव्हा तुम्हाला जाणवेल की आतून एक वेगळीच अनुभूती, वेगळी स्थिरता आणि वेगळी शांतता तुम्हाला जाणवते, तुम्हाला ती मिळाली आहे, एक समाधानाची वृत्ती मिळेल. आणि मग परमार्थामध्ये जे काय वेगवेगळं नामस्मरण आहे, सत्संगती आहे, सद्विचारांचं स्वतःमध्ये बिंबवणं आहे, ते तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे करू शकाल. आणि म्हणून सातत्याने स्वतःच्या वृत्तीचा अभ्यास करा, मनाचा अभ्यास करा आणि स्वतःमधली स्वतःविषयी वाटणारी कमतरतेच्या अनेक भावना काढून टाका आणि स्वतःविषयी प्रेम, आदराची आणि कौतुकाची भावनेचा स्वीकार करा. आणि ते करण्याकरता डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मेडिटेशन दिलेलं आहे, ते जरूर ऐका, सातत्याने ऐका, कमीत कमी 21 दिवस ऐका, तुम्हाला 100% स्वतःमध्ये फरक जाणवेलच. मात्र सातत्य सोडू नका. आज एकदा केलं आणि 10 दिवसांनी दुसरं केलं असं करू नका. सलगपणे, हा शब्द मी वापरला आहे, सलगपणे 21 दिवस करा, विश्वास ठेवून करा, नक्की तुम्हाला तुमच्या वृत्तीमध्ये बदल झालेला आढळेल. धन्यवाद.